आतापर्यंत आपण वेगवेगळे पदार्थ बनवण्याचे विक्रम पाहिले असतील, मात्र विदर्भातील एका खवय्यानं एक नवा विक्रम केलेला आहे आणि तो म्हणजे पोहे बनवण्याचा. त्यांनी पोहे तर बनवलेच, मात्र किती किलो पोहे आहेत पाहूयात एका रिपोर्टमधून.
पोहे सर्वसामान्यांच्या नाश्त्यामधला एक सर्वमान्य जिन्नस. आपल्या घरात सकाळी सकाळी पोह्याचा वास येतोच. मात्र विदर्भातील अकोल्यात एक चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पत्रकार आणि खवय्ये नीरज आवंडेकर यांनी एक विक्रम केला. तो म्हणजे 10 फूट 10 बाईच्या कढईत त्यांनी 1-2 किलो नव्हे तर चक्क 1000 किलो पोहे बनवले. एवढ्या कढईत एवढ्या किलोचे पोहे बनवण्याचा राज्यातला हा बहुधा पहिलाच विक्रम असावा. आणि या चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेल्या 10,000 विद्यार्थ्यांचीही नाश्त्याची सोय झाली. यावेळी मात्र राज्याचे गृहराज्यमंत्री यांनाही पोहे बनवण्याचा मोह काही आवरला नाही.
पोहे आणि पाणीपुरी हे अकोल्याचे दोन काय म्हणतात प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहे. मग त्यातल्या त्यात पोहे इथे बनवून ते वितरित करता येतात. आज अनायसे इथे एका चित्रकला स्पर्धेचं आयोजन आहे, त्यानिमित्त 8-10 हजार मुलं इथे आलेले विद्यार्थी, त्यांना मी हे पोहे सगळ्यांना खाऊ घालू शकतो. त्यासाठी एवढं मोठं, यासाठी एक 10 फूट बाय 10 फूट आकाराची एक मोठी कढई मी विष्णूजी मनोहर यांच्याकडनं आणलेली आहे. जळगावला नुकतंच त्यांनी bharit केलं होतं, ती कढई मला इथे कामात पडली. त्या कढईमध्ये आम्ही 1000 किलोचे पोहे आज विद्यार्थ्यांसाठी आणि उपस्थितांसाठी बनवलेले आहेत.
1000 किलोचे पोहे बनवायला जळगाववरून स्पेशल कढई मागवण्यात आली होती, ज्या कढईत खानदेशात वांग्याचं bharit बनवण्याचा विक्रम करण्यात आला होता. यावेळी चित्रकला स्पर्धेत उपस्थित विद्यार्थी आणि पालकांनी एकाच वेळी केलेल्या पोह्यावर चांगलाच ताव मारला आणि अतिशय लज्जतदार याची चव होती असंही विद्यार्थी सांगतात.
आज morna mahotsav अकोल्यात घडलेला आहे. इथे 1000 किलोचे पोहे आज बनविण्यात आले. हा खूप मोठा विक्रम आहे आणि अशाच प्रकारे हे विक्रम जर घडले तर अकोल्याचे नाव होणार आहे. आणि पोहेचा स्वाद खूप छान होता, आम्हाला खूप आवडला.
या अनोख्या विक्रमाचं आता सर्वच स्तरातून स्वागत केलं जात आहे आणि या विक्रमामुळे अकोल्याचं नाव उज्ज्वल झाल्यानं विविध स्पर्धांमधून असे नवे विक्रम होत राहावे अशीच अकोलेकरांची इच्छा आहे. Ganesh Sonone, TV9 Marathi, Akola.